शाहिद भाऊ, आज काय आणलेलं आहे?
आज बागायत शेती आणलेली आहे आणि फक्त एकच लाख रुपये भरून त्या शेतीचे मालक
शाहिद भाऊ, काय मश्किरी लावलेली आहे? एक लाख रुपयामध्ये तुम्ही बागायत शेत जमीन जीव देऊ राहिलेले.
अहो. खरं खरं तुम्हाला एक लाख रुपयामध्ये बागायत शेती भेटणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे आणि आमच्या ऑफिसला व्हिजिट करायचं.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जिथं बसलेले हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा ऑफिस आहे. आणि तुम्ही ज्या मोबाईलवरती म्हणजे ज्या यूट्यूबवरती जे बघता तोच पुणे प्रॉपर्टीचा व्हिडिओ आहे, बरोबर ना मंडळी? तुमच्यासाठी इथं आलेलं आहे. आज बागायत शेतीबद्दल आपण चर्चा करणार आहे. अगदी चिल्लर भावामध्ये आपल्यासाठी ती बागायत शेती भेटणार आहे. मंडळी, बरेचसे लोकांना आवड असती, आज नेचर प्रेमी बरेचसे लोक झालेले, बरेचसे लोकांना असं वाटतं की आम्ही कुठंतरी गावामध्ये जाऊन शेती करायची, पण जेव्हा माणूस किलोमीटर बघतो ना तेव्हा जे अरमान असतात, इच्छा असती ती फेल होऊन जाते. कारण की रे हा
रेट बघतो, किलोमीटर बघतो, तेव्हा त्याची इच्छा मरून जाते आणि तो विचार करतो एवढे लांब जाणार कधी, येणार कधी, करणार कधी आणि ते खाणार कधी.
मरून जाते. हा हम्म पण मंडळी, त्याच्यावर मात करण्यासाठी तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ बघायला पाहिजे. दोन्ही, एकतर किलोमीटर पण जवळ पडणार आहे आणि रेट पण जवळ पडणार आहे, दोन गोष्टी. पण मंडळी, हे तर झालं शेतीविषयी. मी बोलणार शेतीच्या बद्दल, आम्ही सगळं देणार आहे, सगळी चर्चा करणार. मोबाईल नंबर पण वरती तुम्हाला दिसत आहे आमचे, त्या मोबाईलवरती पण तुम्ही संपर्क करू शकता. पण मंडळी, मला तुम्हाला तुम्ही मला मेसेज कसं करू शकता? मी कॉलवर नसतो, कदाचित कॉलवर असतो, पण जास्त करून मी व्हॉट्सअपला असतो. तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. शाहिद भाऊला पण व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता.
जर फोन नाही उचलला तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. जेव्हा पण आम्ही फ्री होईल त्या तेव्हा तुमच्या मेसेजला रिप्लाय शंभर टक्के भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट तुमचे प्रश्न किंवा तुमचे रिक्वायरमेंट काय आहे ती जरी व्हॉट्सअपवर फक्त मेसेज केला तर त्या संदर्भातील सर्व माहिती आम्ही तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवरच पाठवू. त्यामुळे तुम्ही घर बसल्यात जागेचं लोकेशन, जागेचा व्हिडिओ किंवा आजूबाजूचा परिसर तुम्हाला बघायला भेटेल आणि त्यानंतर तुम्ही शंभर टक्के ठरवणार की आपल्याला शेती खरेदी करायची का प्लॉट खरेदी करायचा.
बिलकुल बिलकुल. मंडळी, अजून एक खूप दुर्ण इच्छा झालेली आहे माझी की आम्ही तर पुण्यामधून आहे, तुम्ही कुठून आम्हाला बघतात, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, तर ते कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, चांगलं वाटतं. आणि बरेचसे जे लोक आहेत ते पण आप, आपल्याकडे येऊ राहिलेले, दूर दूरचे लोक येऊ राहिलेले. पण मंडळी, मी तुम्हाला ते बोलता बोलता राहिलं माझा की बघा पुण्यापासून म्हणजे आपल्याला मेन इम्पॉर्टंट प्लॉट, कारण की हा प्लॉटिंगचा चॅनल आहे, हा शेतीविषयी चॅनल आहे, ह्याच्याबद्दल आपण हीच चर्चा करत असतो. येणाऱ्या काळामध्ये भरपूर असे व्हिडिओ येणार आहे की ते लोक सोडणार नाही, आवर्जून पाहणार. मंडळी, हे पुण्याच्या जवळ जे आहे ना, पहिला घराचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आपण. घराचं काय इन्व्हेस्टमेंटचं मी सांगतो तुम्हाला, मी खोटं बोलणार नाही, मी जे सांगणार ते सत्य आणि अचूक माहिती देणार. उगीच मी तुम्हाला फिरवणार नाही किंवा टाइम खोटी नाही करणार, जे असणार तेच सांगणार. एक चार लाख तीस हजार वाला प्लॉट माझ्या डोळ्यासमोर येऊ राहिलेले, खूपच सुंदर लोकेशन आहे.
एम I D C परिसर आहे
तीन kilometre M I D C तीन किलोमीटर आहे. जे शाहिद भाऊ जे खरं असणार तेच आपल्याला बोलायला पाहिजे, कारण हम्म
आणि तेच सांगतो आपण, खोटं काही सांगत नाही. जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात बघता तेव्हा तुम्हाला जे आम्ही सांगितलेलं आहे तेच दिसणार आहे, वेगळं काही असं दिसणार नाही.
हा
आणि व्हिडिओमध्ये जे दाखवलं तेच जागा तुम्हाला भेटणार आहे, दुसरी जागा भेटणार नाहीये.
बिलकुल.
नाहीतर व्हिडिओ एक, जागा एक, किलोमीटर एक, डिस्टन्स एक, रेट एक, या अशा वेगवेगळ्या पद्धती आम्ही वापरत नाही. आम्ही जे आहे, तुमचाही वेळ अमूल मौल्यवान आहे, आमचाही वेळ मौल्यवान आहे, त्यामुळं आम्ही जास्त वेळ तुम्हाला काही इकडं तिकडं बोलण्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न करत नाही किंवा तुमच्याकडून जबरदस्ती कुठलीही रक्कम म्हणा, पैसे म्हणा किंवा कमिशन म्हणा तर तुमच्याकडून आम्ही घेत नाही. आम्ही सर्व त्या गोष्टी आहेत तुम्हाला कायदेशीररित्या तुमच्या नावावर करून देतो, सातबारा देतो, रजिस्ट्रेशन देतो, लाईट, पाणी, रस्ता <laughs> या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला देतो. आणि भविष्यामध्ये तुम्हाला लाईट मीटर घेण्यासाठी, बांधकाम करण्यासाठी या सर्व गोष्टींची मदत आम्ही करणार आहोत मित्रांनो.
शाहिद भाऊचे दोन तीन जे जे बोलले ते मी सांगतो. एक तर मंडळी, आम्हाला दाखवायला तुम्हाला भरपूर जमीन दाखवू शकतो, बाहेर निघलं भरपूर प्लॉटिंग पडलेली ती दाखवू शकतो, पण ती दाखवण्यामध्ये अर्थ काय तू हा फायदा काय?
जे आम्ही तुम्हाला देऊ शकणार नाही तर ती दाखवून फायदा काय?
आता आपल्याकडे जी जमीन असणार आहे त्याच्याविषयीच आपण बोलणार आहे आणि तीच जमीन तुम्हाला वारंवार आपल्या जाहिरातीच्या नुसार तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही घ्या नका घ्या, ज्यांनी घेतलं बघा आपल्याकडे सनसवाडी होता, अहो जबरदस्त झाला तो, तीन लाख वीस हजारांनी होता, साडेतीननी झाला, साडेचार लाखांनी सुद्धा झाला तो, मग त्यानंतर साडेपाच लाखांनी सुद्धा आम्ही विकला. वेगवेगळे त्याच साईडचे वेगवेगळे प्लॉट आम्ही वेगवेगळ्या रेटमध्ये विकले, कारण की तिकडं वेगवेगळ्या वर्षी.
वेगवेगळ्या वर्षी
आणि आणि तुम्हाला काय वाटतं एकच गुंठा असणार का एकच एकर असणार? अहो जवळजवळ एक पन्नास एक एकर त्या साईडला आम्ही विकलं. आता आम्ही तिकडून निघलं, दुसरीकडे आलं, आम्ही डायरेक्टली पुणे नगर रोड कासारी फाटा ह्या साईडला आलं. आता लोकांना काय वाटतं माहिती का, नुसतं एकच प्लॉट बद्दल बोलतात, पण मंडळी ह्या साईडला आम्ही आहे ना, ह्या साईडला एक म्हणजे पहिला आम्ही त्या आतमध्ये एक फेज चालू केलं होतं.
सुरुवात जी होती प्रत्येक एरियाची ती कमी रेट पासून होती आणि जेव्हा तिथं डेव्हलपमेंट होतं, प्लॉट शिल्लक राहत नाही, तर आपोआप त्या जागेची किंमत ही वाढत जाते.
हा बिलकुल.
आणि तुम्ही म्हणता आता सणसवाडीला जे लोक मागतात त्यांना साडेपाच लाख रुपये गुंठ्यानी जागा भेटते, तर ते म्हणतात आम्हाला तेव्हा तीन ऐंशीनी भेटली.
बिलकुल.
तर मित्रांनो, तीन ऐंशीनी ती त्याच वर्षी भेटली. हे वर्ष नवीन आहे, हे वर्ष जवळ आहे, एम I D C आहे, हायवे आहे, लाईट, पाणी, रस्ता या सर्व गोष्टी आहेत, तर मग घाबरायचं काय कारण आहे?
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी हे जे प्लॉट जे आहे ना आपले, म्हणजे पहिला मी आम्ही तीन प्लॉट, आता तीन प्लॉट गेले जाऊ द्या, मी तुम्हाला साडेचार सॉरी साडेचार का आठवतो माहिती का, ऍक्च्युली मध्ये ते पण प्लॉट साडेतीनने होतं, ते कासारी पाट्यामधले आतमधले, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर.
नंतर मग तो पण प्लॉट साडेचारने झाला, डायरेक्टली साडेपाचने झाला.
साडेपाच.
पण मंडळी ते सगळं सोडा, मी तुम्हाला चार लाख तीस हजाराबद्दल सांगतो. मी फक्त चार लाख तीस हजाराबद्दल. आज जो प्लॉट आहे चार लाख तीस हजारवाला, एक एम I D C म्हणजे नगर रोड पासून तीन किलोमीटर आतमध्ये आहे. आणि बघायला गेलं फक्त एक लाख तीस हजार रुपये आपल्याला द्यायचं. तुमचा सेपरेट सातबारा किंवा एने एनेवाला प्लॉट नाहीये. हा r zone होऊ शकतो, पण आता सध्याला आपल्याला अकरा लोकांमध्ये सामूहिक ह्याचा सातबारा खरेदी खत हे करायला लागणार आहे. तुम्ही तयार असाल तर आपला नंबर दिलेला आहे, नुसतं बघायला नका या, दहा हजार रुपयाचा कमीत कमी टोकन द्यायचं. ओके मंडळी, हे जे आहे पुणे नगर रोड, पुणे स्टेशन पासून पस्तीस किलोमीटर. शाहिद भाऊ आपण शेतीकडे जाऊया, कारण की लोक आपल्याला आतुरतेने बघतात. जो टायटल टाकलेलं त्याच्याबद्दल बोललं नाही तर मग ते फसवणूक होणार आहे. मंडळी आज तुमच्यासाठी खरं बोलतो, बागायत शेती आहे ती तुम्हाला हिरवी नाही वाटली तर मला सांगा. मग
काळी मातीतली हिरवी जमीन म्हणजे पूर्ण हिरवा म्हणजे त्या जागेवर ऊस लावलेला आहे आणि गावाच्या हद्दीमध्ये आहे.
चिटकून घर आहे, शाळा आहे चिटकून, आणि जो रस्ता पाहिजे तुम्हाला, हा मान्य करतो भरपूर लोक तुम्हाला शेती दाखवतात पण रस्ता नसतो तिथं, पण हा डायरेक्टली ग्रामपंचायतच्या रस्त्याच्या बाजूलाच ही जमीन आहे, ही शेती आहे. आता ही एक लाख रुपये गुंठा खरं आहे, खोटं नाहीये. ह्याच्यामध्ये पण कंडिशन अशी आहे की तुमचा सेपरेट सातबारा तुम्हाला करायला लागणार आहे, तुम्हाला सेपरेट सातबारा भेटणार, एक गुंठ्याचा भेटू शकत नाही, हे लक्षामध्ये या, बरोबर ना. डायरेक्टली दहा गुंठे आपल्याला खरेदी करायला लागणार, दहा गुंठ्याचे पेपर होणार आहे आणि प्लस त्याच्यामध्ये जे आहे एक लाख रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे, दहा लाख जमिनीचे, एक लाख रुपये कागदपत्राचे. पण अजून एक ह्याच्यामध्ये हे आहे की अजून काय आहे शाहिद भाऊ सांगा.
ह्याच्यामध्ये जे फायदा एवढा आहे की जो रिंग रोड आहे,
हम्म
केडगाव चौफुलापासून जो सुपा बारामती रिंग रोड आहे, त्या रिंग रोडपासून फक्त दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर ही शेती आहे.
हम्म बिलकुल. नाही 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 दोन किलोमीटर दोन किलोमीटर जो नाही नाही तो तुम्ही मी तुम्हाला सुप्या सुप्याचा रोडचं बोलतो, पण यांनी वेगळा बोलला, पण मी तुम्हाला सुप्या रोडहून दोन किलोमीटर आहे, पण रिंग रोड पण दिलेले त्यांनी.
त्या साईडला रिंग रोड पण आहे.
बरोबर.
पण मंडळी इथं अजून एक आहे, त्यांना शाहिदभाईला नाही कळालं. मंडळी हे जी शेती आहे तर ह्याच्यामध्ये बघायला गेलं तुम्ही इथं बागायत करू शकता. प्लस ही शेती जी आहे तर पुण्यापासून तुम्हाला ते पण बोललो होतं बागायत आणि पुण्यापासून किती लांब, आणि दोन फायदे त्याच्यामध्ये, तुमचं नुकसान होणार नाही. इथं जे असणार आहे एक साठ किलोमीटर पुण्यापासून, पुणे रेल्वे स्टेशन पासून साठ किलोमीटर आणि एकच लाख रुपये गुंठ्यानी ही शेती आहे, बरोबर ना. आणि तुम्हाला दहा गुंठे पाहिजे असेल बघा, कमीत कमी दहा गुंठे आपल्याला खरेदी करायला लागणार.
मग तुम्ही वीस गुंठे पण घेऊ शकता, तीस गुंठे घेऊ शकता, चाळीस गुंठे पण, एक एकर ते पण खरेदी करू शकता.
हा बिलकुल बिलकुल.
पण एक लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबानेच तुम्हाला भेटणार आहे.
आणि मंडळी तुम्हाला कोण बोलत असेल बघा, अजून म्हणजे कोण तुम्हाला बोलत असेल की मी पन्नास हजार रुपये गुंठ्याने देतो, असं देतो तसं देतो, तो खोटा बोलत असेल मंडळी. डोंगराच्या त्या साईडला पण जे शेती आहे ना ती पन्नास हजार रुपये गुंठ्याने कोण द्यायला नाही बसलेले. आज जे शेतीचे भाव चालू आहे बघा, सगळ्यां जे सगळे जे शेतकरी आहे ज्यांना विकायची जमीन, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलेले. असं नाही की कोणाला त्याच भावामध्ये काढायचं आणि लगेच जरूरत आहे. मंडळी आजच्या घडीमध्ये कोणाला गरज नाही पैशाची. असे पण टायटल येतात की मालकाला गरज आहे विकण्याची आणि अर्जंटमध्ये विकायचं, तसं काही नाही. ही शेती जी आहे एक लाख रुपये गुंठ्याने तुम्हाला थेट दहा गुंठे खरेदी करायला लागणार. हे जे सात बारा खरेदी खतला एक लाख रुपये येणार आहे खर्च. तुम्ही बघा स्टार्टिंगला कसं करायला लागणार आपल्याला, आमचा नंबर तुम्हाला दिसतो. पण मंडळी थांबा, इथं आम्ही तीन हजार रुपये तुमच्याकडून घेतो. तीन हजार रुपये ही शेती बघण्यासाठी तुम्हाला तीन हजार रुपये जमा करायला लागणार. तुम्हाला असं वाटत असेल की आपण खरेदीच करू शकतो, तर त्याच वेळी तुम्हाला यायला लागणार आहे. तीन हजार रुपये गाडी भाडा जो आहे तुम्हाला ते द्यायला लागणार आहे. तुमचं खरेदी खत वगैरे सगळं झालं, तुमच्या नावावरती झाले तर आम्ही तुमचे तीन हजार रुपये परत करणार आहे. पण तुम्ही खरेदी खत वगैरेच नाही केलं, तुम्ही आले बघून गेले आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हटले की आमचे तीन हजार रुपये परत करा, तर हे काय हे असंच नाहीये. बघा तुम्ही जे कुठं जाता ट्रिप वगैरेला तिकडं भाडा द्यायला लागतो, तिकीट घ्यायला लागतो, परत तुम्हाला ते स्थान किंवा तो स्थळ पर्यटन स्थळ तुम्हाला पसंत नाही पडला तर तिकीटचा पैसा तुम्ही परत घेणार का, गाडीचा पैसा नाही ना. तसंच इथं आहे, विचार करून या. तीन हजार रुपये तुम्ही आमचे पहिला भरा गाडीचे, त्यानंतर तुम्हाला हे जमीन दाखवायला आम्ही नेणार. आणि तुम्हाला असं वाटत असेल की तीन हजार रुपये हे लोक वसूल करतात, मंडळी, आम्ही जे आहे पस्तीस वर्षापासून या धंद्यामध्ये आहे, नवीन नाहीये, बरोबर ना? आणि आम्हाला ही जागा खरंच विकायची, पण गाडी भाडा वगैरे लागतो, आपण वाऱ्याने असं बटन दाबलं,
कारण की आम्ही तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचं कमिशन किंवा कुठल्याही प्रकारचे चार्जेस दुसरे घेत नाही.
हा
आम्ही तुमच्याकडून फक्त गाडीचं भाडं आणि तेही रिफंडेबल आहे तुम्हाला.
हा
जेव्हा तुम्ही शेती खरेदी करता, जेव्हा तुमच्या नावावर सातबारा येतो, त्या टायमाला आम्ही तुमचे हे जे भरलेले तीन हजार रुपये आहे ते तीन हजार रुपये तुम्हाला रिटर्न तुम्हाला करतो. तुम्ही घेऊ किंवा नाही घेऊ ते तुम्हाला आम्ही देतो.
बिलकुल. मंडळी, फ्रीमध्ये कोण कोणाला काय आजच्या घडीमध्ये आजच्या वेळेमध्ये कोण दाखवत नाही, कोण सांगत पण नाही, हे आपण लक्षामध्ये ठेवावं. पण हा पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा व्हिडिओ आणि इथं माहिती जागेची बोला, घराची बोला, सगळी फ्रीमध्ये असती. इकडं काय चार्जेस द्यायची जरूरत नाही. पण तरी पण जो फ्रीमध्ये सबस्क्राईबचा बटन आहे तो लोक दाबत नाही, लाईक करत नाही, फॉलो करत नाही आणि शेअर सुद्धा करत नाही. मंडळी, तुमचा भाव आहे मी आणि जे पण सांगतो बिना काही मला काही गरज नाहीये, काही कमिशनची गरज नाही, काही मला लालच नाहीये, फक्त तुमचा विश्वास, तुमचा भरोसा असंच असू द्या. आणि आमचे जे व्हिडिओ आहे तुम्ही पाहत जावा आणि नवीन आले असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्राला पण सांगा, ताईला पण सांगा, दादांना पण सांगा की ह्यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. कारण की हा कारण की आयुष्यामध्ये एखादा दिवस पण आपल्याला एक असा दिवस येणार की आपल्याला घर पाहिजे किंवा जमीन पाहिजे, तर तुम्हाला इथं सगळी माहिती भेटणार आहे.
शेअर करा.
मी कासिम शेख जे बघत होते तेच Pune property views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.